Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये 32,000 बोगस मतदार नोंद असल्याचा आरोप पुरंदरचे माजी आमदार त्याचबरोबर माजी मंत्री विजय शिवतारे यांनी केला होता. यानंतर आता पुरंदरचे आमदार संजय जगताप हे देखील आक्रमक झाले आहेत. 32,000 लोकांना निवडणूक आयोगाच्या वतीने नोटीस देण्यात आलेल्या आहेत आणि त्यांना 4 जानेवारीला सासवड येथे बोलवण्यात आले आहे. याचा जाब आमदार संजय जगताप यांनी आज पुरंदर तालुक्यातील तहसील कार्यालयामध्ये जाऊन निवडणूक विभागाला विचारलाय. 32,000 लोक एकाच दिवशी येणार असतील तर त्यांच्यासाठी काय काय सोयी केली आहे असे त्यांनी यावेळी म्हटलंय. तर यापूर्वीच आम्ही याबाबतची तक्रार निवडणूक आयोगाकडे केली होती, मात्र त्याच्यावर कोणती कारवाई झाली असा सवाल त्यांनी विचारला आहे. शिवसेना शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष आणि युवक तालुका अध्यक्ष या दोघांच्याही कुटुंबियांची नावे दोन गावात असून त्यांच्यावर कारवाई का करण्यात आली नाही असा सवाल देखील आमदार संजय जगताप यांनी विचारलाय. पाहुयात काय म्हणालेत आमदार संजय जगताप.
साहेब, एक पत्र येतं माझ्याकडं. या ना. एक
घे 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 घे, तू पुढे गेलो आम्ही काय घ्यायचं?
हे पत्र बघू जरा मला कॉपी. पुरंदर तालुक्यातल्या साधारणतः 32,000 लोकांना नोटीस आल्या. हा द्या ना ते, हे पण नोटीस आहेत अध्यक्षांच्या नावाने. मॅडम नाही आहेत मला वाटतं इथे. हो. सर, विषय असा आहे, हे पत्र कुठे मला माझं तुमचं पत्र असेल त्या ना. 32,000 लोकांना आपण नोटिसा काढलेल्या आहेत. आपल्याला ज्यांनी कोणी कारवाई केली त्याच्यावरती कलम 7 प्रमाणे ज्यांनी त्याबाबतचं ऑब्जेक्शन घेतलं त्याचं नाव आलं पाहिजे निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे. आपण नोटीस देताना कुठल्याही प्रकारे कुणी ऑब्जेक्शन घेतलंय त्याचं नाव आलेलं नाहीये नोटिसीमध्ये. दुसरं, 32,000 लोकांना एका वेळेस बोलवलंय सर. आज आपल्यालाही कल्पना आहे, माझ्याबरोबर आपण सुद्धा, त्यानंतर प्रांत मॅडम सुद्धा आणि आपण सगळेच मंडळी कलेक्टर साहेबांना त्या ठिकाणी विनंती करतोय 15 ऑगस्ट पासून की आमच्या प्रशासकीय इमारतीत वर्ग करायला सांगा. आपल्यालाही माहिती आहे, कल्पना आहे की इथे टॉयलेटला जागा नाहीये, लोकांना थांबायला जागा नाहीये, प्रशासकीय म्हणजे ऑफिस नाव म्हणजे आज कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाहीये. आमची विनंती एकच आहे, आज 32,000 लोकांना नोटिसा पाठवल्या, ती सगळी लोक ही सर्वसामान्य पुरंदर तालुक्यातले नागरिक आहेत. आज प्रत्येक गावामध्ये 50, 60, 100 अशा नोटिसा गेलेल्या आहेत. माळशिरस सारख्या ठिकाणी 500 लोकांना नोटिसा गेलेल्या आहेत. पहिलं गोष्ट म्हणजे नोटिसांना 7 नंबरच्या फॉर्मप्रमाणे ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलं त्याचं नाव आलं पाहिजे.
दुसरी गोष्ट, 4 तारखेला ज्यावेळेस आपण बोलवलेलं आहे त्या दिवशी या ठिकाणी नाश्त्याची जेवणाची व्यवस्था व्हावी. पुरंदर तालुक्यामध्ये तीव्र प्रमाणामध्ये दुष्काळ आहे, आपल्यालाही त्याची कल्पना आहे. आज या तालुक्यातला नागरिक म्हणून संविधानाने मला अधिकार दिलेला आहे, इथल्या श्रीमंतापासून गरिबापर्यंत प्रत्येकाला एका मताचा, तो मताचा हक्क माझा मी वंचित राहू नये म्हणून प्रत्येक नागरिक या ठिकाणी येणार आहे. या नागरिकांची जेवणाची व्यवस्था करावी, कारण हा पूर्ण अर्ज हा धादांत खोटा आहे, त्याची शहानिशा आपण करणार आहात. परंतु त्या दिवशी जे येणार आहेत, जे खरोखर नागरिक आहेत, त्यांच्या मोलमजुरीचा म्हणजे त्या दिवशीचा मजुरी सुद्धा आपण त्या ठिकाणी द्यावी, ही मागणी आम्ही त्या ठिकाणी केली आहे. आपण जर नाही देऊ शकत असाल, प्रांत मॅडम जर नाही देऊ शकत असेल, तर ज्यांनी आदेश दिलेत, आम्ही तिथे लिहिलेले स्पष्टपणे आमच्या पत्रामध्ये, आम्हाला जर त्या लोकांना त्यांचा दिवसाचा रोज त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आता काही परिवारातल्या अख्ख्या परिवाराला नोटीस आली आहे, तो परिवार सगळं कामधंदे सोडून या ठिकाणी येणार आहे. इथे जेवणाची पाण्याची व्यवस्था काही नाहीये, त्या सगळ्यांना तो करतोय, त्यांना रोजगार द्यावा. तो जर नाही दिला, इलेक्शन कमिशनरने आम्हाला त्या ठिकाणी द्यावा, आम्ही त्यांच्या घरापर्यंत जाऊ जर नाही मिळालं तर. ही पहिली गोष्ट. दुसरं, या तालुक्यामध्ये 2019 पासून मी त्या ठिकाणी फॉलोअप घेतोय. आज ज्यांनी पत्रकार परिषद घेतली, ज्यांनी आपल्याकडे अर्ज दिलं, त्यांचे तालुका अध्यक्ष हरिभाऊ लोळे यांच्या पूर्ण परिवाराची नावं सासवड आणि पानवडी या दोन्ही गावांमध्ये आहेत. या तालुक्याचे प्रथम नागरिक आणि सभापती यांची गावं 2019 पासून पानवडी आणि सासवडमध्ये आहेत. दोघांनी त्या पूर्ण परिवाराने 2019ला दोन्हीकडे मतदान केलंय. त्यांच्यावरती तुम्ही काय कारवाई करणार? त्यांचं दुबार नावाला आत्ताच्या नोटिसांमध्ये त्यांना नोटीस का दिली गेली नाही? हे तसेच त्यांचा तालुक्याचा युवक अध्यक्ष सेनेचा, त्याचंही नाव कोडीतलं सुद्धा आहे आणि सासवडमध्ये भोंगळेआळीमध्ये सुद्धा आहे, त्याच्यावरती काय कारवाई करणार आहे? अशी जी दुबार नावं तालुक्यातली आहेत, आज वाघापूरमध्ये जवळपास 100 नावं आहेत, ज्याच्याबाबत सर 4 महिन्या म्हणजे 1 वर्षापूर्वी ग्रामपंचायतीने पत्र दिलं होतं, ही 100 नावं कमी करा. ती दौंडमध्ये, हवेलीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, त्याच्यावर कुठली कारवाई केली नाही. त्यांना आत्ताच्या या नोटिसांमध्ये दिलेली नाही नोटिसा. अशी कितीतरी दुबार नावं आहेत. आणि आज सर्वसामान्य माणसाला म्हणजे उदाहरण इथे काही द्यायची म्हटली आपल्याला सर, तर काही ठिकाणी एक सिंग म्हणून प्रकार आहे, कुठे गेला तो आता? हे अविनाश बडदेंचं आहे सर, सासवडला सुद्धा आहे आणि कोडीतला सुद्धा आहे नाव. लोळेंचं आम्ही सगळे प्रूफ घेऊन आलेलो आहे. आता याच्यामध्ये आपण जर बघायला गेलं, गुलाबराव कृष्णा जाधव हे परिंच्याचे ग्रस्त आहेत, जवळपास 75 वर्षाचे, हे स्थानिक तिथले आहेत. त्यांच्या नातू जो आता 18 वर्षाचा झाला 2 महिन्यांपूर्वी, त्याला पण नोटीस आली आहे आणि त्यांच्या आजोबांना सुद्धा आले, जे मूळचे तालुक्यातले आहेत. आणि त्या ठिकाणी कुठेही येणार कुणी ऑब्जेक्शन घेतलं हे लिहिलेलं नाहीये का?
हे सगळं सर हे आहे. त्यानंतर ना या ठिकाणी आपण जर बघितलं, सुशीला राव बबन म्हणून आडनाव तिथे येते, म्हणजे तुम्ही जे कम्पेअर केलं त्या ठिकाणी आहे. आणि सविता मानसिंग कोंडे, हा नाही हे नाव नाही ते दुसरं. आता इथे सविता मानसिंग हे प्रत्येक ठिकाणी सर आहे ना, म्हणजे सुशीला रावला कोंडे आडनाव आहे ना, सुशीला बबन कोंड्यांना सुशीला रावच्या नावाने नोटीस दिली आहे आणि त्यांना प्रूफ करायला सांगितलं. म्हणजे अशा गोष्टी सर घडलेल्या आहेत, ह्याचे असंख्य प्रूफ आहेत आमच्याकडे. आणि सगळे लोक म्हणजे अनेक लोकांना आज सर मनस्ताप होतोय. सर्वसामान्य नागरिक आम्हाला गावागावामधनं फोन करतायत की सर आम्हाला नोटीस आली, आम्ही काय करू. आणि लिटरली सर आहेत ना लोक भांबवलेत. आणि त्यामुळे आपण आमची एकच विनंती आहे, एकतर ही जे दुबार नोंदणीच्या बाबतीमध्ये 2019 पासून मी त्या ठिकाणी फॉलोअप घेतोय. आपल्या पूर्वी जे अधिकारी होते त्यांना निवडणूक आयोगाचं पत्र आलेलं आहे 26 जुलै 2021 ला की मतदारसंघामधील मतदार याद्यांचे दुबार मयत नानांची छाननी करून वगळावेत. हे माझ्या नावाने उपसचिव सह मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी पत्र दिलेलं आहे, त्याची कॉपी त्यांनी मला दिलेली आहे, आपल्या ऑफिसला आलेली. ह्याच्यावरती कुठली कारवाई केली गेली नाही. आज अनेक दुबार नावं आम्हाला दिसत आहेत, जी दुबार नावं आणि जी पत्रकार परिषदेला होते सर, आम्ही इतर तर शोधलेच नाही अजून, जे त्यांच्या बरोबर पत्रकार परिषदेला होते किंवा ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलंय त्यांच्या सहकारी, म्हणजे ऑफिशियली सहकारी म्हणतोय बरं का सर, ऑफिशियली.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.